शेड असं म्हणजे सजवलंय घरच्या घरीच. बघा कसं आहे,
कसं आहे?
कसं आहे.
कसं आहे?
गणपती एक ठेवला आहे बारकासा छोटासा डेकोरेशन मध्ये ह्यांनी आपलं तात्पुरता.
रागातला गणपती येते रागातला.
हा, दोघाच्या रागातला.
थांबा थांबा, तुम्हाला दाखवते. वापाली वापाली.
हा, ह्या नवीन असलं काय आणलंय ह्या वर्षी.
डेकोरेशन.
ह्या वर्षी डेकोरेशन नवीन आणलंय. अहो, असं धोर मारतंय लाईट मध्ये आणि मोठ्या लाईटी, अशा मोठ्या बल्बाची लाईट आहे ती माळ.
हा.
चकमक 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 चकमक.
भिंतीवर पण आहे त्या.
अंधारात दिसत नाही.
हा, हे आता नवीन नवीन.
चालू करतो रे. मी काय म्हणणार?
करू का?
आणि अजून कोण कोण कसं काय काय आलंय ते पण बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
चला, गणपती आणलेला नाही आपण, हे घरातलाच गणपती आहे. पण तुम्हाला सांगावं मला गणपती आणून बसावं लागेल. तर हे असा गणपती आपल्याला घेऊन यायला चांगला मस्त पैकी. ती मोठा गणपती तो इथे ठेवूया. शिवानी, इथे राहू गणपती. आपण मोठा गणपती आणायला चालूया. तर हे बघा, असं डेकोरेशन केले मस्त एकदम चकोर मध्ये डेकोरेशन दाखवून हे वापस सुद्धा आहे हो. बघ बाबा बाप बाप.
शेवटी भांडणं करणारे एकत्र येऊन केलंय.
तर ही आपल्या देवाचा गणपती आहे. हा? हा. ही मोठा आणला की मोठ्या ठेवा. ही आता देवापासून येऊन ठेवायला खुशी आणला आता खेळत खेळत खुशी.
मग येत आहे का नाही?
गणपती घेऊन येऊ मस्त.
मग गणपती आणायचा, चला लवकर.
चला चला.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा, तर चला मग निघूया, गणपती आणूया.
मोरया. ए, ती वाड्यावर या कुठे?
हाय हाय, चला पुढे गेल्या बघूया काय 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 काय. तर निघूया.
चला, गणपती आणू आता मस्तपैकी नाथखोळा. काळे चप्पल, पांढरे पॅन्ट.
नाही, गणपतीला ओवाळायला तेवढं ताट घ्यायचं ग.
खुशार खुशा निघतोय का नाही?
घुसम्या चल.
रोज म्या तुम्ही दोघे येणार आहे का?
नाही येणार.
हा, मग थांबा इथंच मग.
मांजराची.
गणपती बसवायला काय भावाच्याकडे तू? हा, बस काय काय. हा, बघा हे पण आहे, बघा हे बघा, हे पण आहे.
भाऊजी.
हा, टोपी घालती काय?
टोपी घालते.
हे आता
चांगलीच घाला, नाही तर असली
टोपी.
अगोदरचीच घातली एवढी मोठी.
हे काय?
म्हैस गळ्यात तुमच्या.
म्हैस आहे का टोपी आहे? हं. बरं, आता काय गणपती असल्यामुळे काय लय बोलत नाही ह्यांना. नंतर बोलतो.
हा, काय नका बोलू.
हा, अशी टोपी घातली ह्यांनी मला पहिली.
हा. पहिली घातली.
<laughs> गोड बोलून टोपी घातली आणि आता ही दुसरी पांढरी टोपी.
आम्ही नाही घातली, तुमच्या तुम्हीच घालून घेतली टोपी.
आमच्या घरी येत होतो, हळूच यायचं आणि त्या दगडावर बसायचं.
नाही. हळू दगडावर बसून मला टोपी मागणी येऊन घातली.
हा, काहीच करत नव्हतं.
नाही, आम्ही नाही घातली.
आम्ही डुसणी दिली.
कोणी हा. मसाला हान.
आम्ही येतच नव्हतो तुमच्याकडे.
बरं, आता काय गणपती चांगला दिवस आहे, काय लय बोलत नाही ह्यांना, पण नंतर बोलतो निवांत. आता दुसऱ्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो कसं आहे ते आता.
हा, दाखव.
तर चला. हा.
गणपती आणायला चला गणपती.
हा.
आधी गणपती पहिलाच आपल्या संग आहे.
हा, गणपती बाप्पा आणायचा आहे आज. गणपती कसं आहे ते बघा.
ही बघा किती भारी आहे गणपती हो का.
गणपती सारखंच असते तर घडवण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत त्या.
तेच की मग.
हा.
चला आता छान छान एवढे मस्त मस्त क्यूट क्यूट गणपती. माझ्या पप्पाने गणपती आणला. मन बरं खुशा.
आमच्या पप्पा गणपती आणला.
हे गणपती आहेत. टोपी हा आता टोपी, राम राम टोपी आता खरी भेटली आता.
एकदा होऊन जाऊ दे म्हण.
नाही ना, आता नाही.
चला गणपती घेऊ मस्त पैकी आता. कुठला?
हा, ती द्या. छान आहे, छान आहे. अरे ही मूर्ती बघ कसं आहे. मूर्ती बघ. वेगळं बघायला.
कितीला ही?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर आमच्या घरात गणपतीचं आगमन असं छान पद्धतीने झालेलं आहे.
पहिल्यांदा.
हा, नवीन घरात.
हा, नवीन घरात नवीन पहिल्या वर्षीच, पहिल्या वर्षी गणपती.
चला गणपती बाप्पा.
आणि हे गणपती बाप्पा आणले ते गणपती आहेत ना, ते पण ह्याच दिवशी जन्मलेले होते.
मोरया. कोण?
त्यामुळे ती गणपती गणपती नाव ठेवलेलं आहे.
गणेश शिंदे.
त्यामुळे तर गणेश आहे.
त्याच्यामुळे गणेश आहे.
थांबा थांबा, इथं इथंच थांबा.
थांबा थांबू इथं, थांबा इथं थांबा. पूजा करायची आता गणपती बाप्पा.
हा.
माझ्या पायावर पाणी उतारले.
हा, मग तुमच्याच असते.
माझ्या
गणपती बाप्पाच्या असते आधी.
आता मी इकडून घेते.
चला जाऊया घरात.
हा बाकी आता तोंड उघड करू गणपतीचं.
कसं करायचं?
उघडल्या ओळखी का नाही?
नाही, असंच असते.
नाही.
येताना दाखवू सगळं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपल्या गणपती पण पूजा झालेली, कारण देव घरात घेऊन यायचं पुण्याचं काम ही करत आहे.
चला मग.
हा, तर चला.
आपण ठेवूया.
चालू झाली.
चालू झाली नाही, झाली.
झाली, हा केली.
बरोबर. ते बटन मी चालू करायचं.
हो.
चला होऊन जाते मोठ्यानं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला आता बाकीचे
हा, चालेल.
नाही, हल्ला असेल.
4, 5, 6, 7 गणपतीचा थाट माट.
माठ.
हा. आले नाहीत घरी?
विराजमान झालेले झालेले आहेत.
हा, विराजमान शिवानी तो राहतो.
हा.
हो.
ए योगिता, ती
हो. आता इथं ठेवायचं नाही का पुढे फळं?
हा, फळं आता ते मांडायची.
काय काय म्हणलं गणपती.
गणपती.
ठेवा गणपती बाप्पाच्या हातावर. घास आता शोभा आली बघ.
आणि ती जास्वंदीचं फुल खाली गेले का ते हातात ठेवा असं कोपऱ्यात.
हा, मस्त एकदम छान. बघ बर.
आणि परत प्रसाद मोदक खाऊया.
आमचा एक व्हिडिओ कर राहिला.
हे आणलं नाही तसलं डोक्यात. सुख करता
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आणि वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव,
तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोपा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
अर्धा.
योगिता.
ये खुशा खुशा इकडे.
आता काय
चला, गणपती बाप्पाची आरती झाली. चला, मोदक द्या आम्हाला खायला, प्रसाद द्या.
ए, थांबा, मी देते.
हा,
हात लावायला नाही, प्रसादाला हात लावायला नाही.
परसाद राहिला, परसाद राहिला, परसाद राहिला.
प्रसाद धरा. धरा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा प्रसाद.
हो.
योगिता.
ये.
हा.
ये गा.
नाही योगिता, ये चल.
ह्यांना आरतीचं काय पडलं नव्हतं, ह्यांना पाटीचं खायला पडलं मोदक.
मग काय तर, ती मोदक किती भारी दिसलं होतं.
योगिता आमची.
चला, बाय बाय.
Bye bye.
Ganpati बसवून.
चला, गणपती आणले.
गणपती बसवला.
चला.
तर मग आता निघूया आता. काय झालं ना सगळं व्यवस्थित सगळं? हा, तर चला.